मंडळी, गुढीपाडवा हा आपल्या हिंदी दिनदर्शिकेनुसार चैत्र या पहिल्या मराठी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी आपण साजरा करतो. त्यामुळे या सणाला हिंदूंचे नवीन वर्ष देखील बोललं जातं. तसेच हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तापैकी गुढीपाडवा हा एक मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी शुभ कार्य केली जातात. यावर्षी छावा चित्रपटामुळे सगळीकडेच औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांच्या केलेल्या क्रूर हत्येची चर्चा होत आहे. गुढीवरचा तांब्या हा छत्रपती संभाजी महाराजांच्या कापलेल्या मुंडक्याचे प्रतीक आहे. औरंगजेबानं काही ब्राह्मणांच्या सांगण्यानुसार गुढी उभारण्याचे आदेश दिले आणि त्यामुळे बहुजनांनी गुढी उभारू नये अशी पोस्ट तुमच्याही वाचनात आलेलीच असेल. गुढीपाडवा हा ब्राह्मणांचा सण असून आणि छत्रपती संभाजी महाराजांची मनुस्मृतीप्रमाणे हत्या करून त्यांनी तो गुढीपाडव्याचा सण साजरा केला असाही मेसेज गुढीपाडव्याच्या निमित्तानं तुमच्या मोबाईलवरती आलेलाच असेल. तर मंडळी, गुढीपाडवा आणि संभाजीराजेंची हत्या याबद्दलचे संदेश का पसरवले जात आहे आणि खरंच गुढीपाडवा आणि संभाजीराजेंची हत्या याचा काही संबंध आहे का, याची संपूर्ण माहिती जाणून घ्या फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. असाच दमदार व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. मंडळी, छत्रपती संभाजीराजेंची क्रूर हत्या झाली तो दिवस होता 11 मार्च 1689. शके 1610चा तो शेवटचा दिवस. फाल्गुन अमावस्येची ती काळरात्र होती. दुसऱ्याच दिवशी शके 1611 हे हिंदू नववर्ष सुरू होणार होतं आणि तो दिवस होता चैत्र शुद्ध प्रतिपदेचा म्हणजेच गुढीपाडव्याचा दिवस. गुढीपाडव्याच्या दिवशी संभाजी महाराजांची औरंगजेबानं तब्बल 40 दिवस क्रूर यातना देत गुढीपाडव्याच्या दिवशी हत्या केली. पण याच दिवशी हत्या का केली हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर मंडळी, छत्रपती संभाजी राजेंची हत्या होण्याच्या अगोदरही कित्येक वर्ष गुढीपाडवा हा सण साजरा केला जात होता. पाडव्याबद्दल पौराणिक महत्त्व असं सांगितलं जातं की ब्रह्मदेवानं ह्याच दिवशी विश्वाची निर्मिती केली आणि पुढे याच दिवशी प्रभू श्रीराम आपला वनवास संपवून अयोध्येत परत आले होते. 1290 मध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी रचली. त्यामध्ये चौथ्या अध्यायात सज्जनांक करवी गुढी सुखाची उभवी असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. आणि त्याही आधी 12व्या शतकाच्या महानुभाव पंथांच्या लीळाचरित्र या ग्रंथामध्ये गुढिया तोरणे उभलिया असा गुढीचा स्पष्ट उल्लेख आढळतो. तसेच संत चोखामेळा यांचा एक अभंगही आहे, टाळी वाजावी गुढी उभारावी वाट ती चालावी पंढरीची. कृष्णाजी अनंत सभासद यांच्या शिवचरित्रात देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजय मोहिमेच्या वर्णनामध्ये गुढीचा उल्लेख आढळतो. म्हणजे यावरून असं समजतं की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येच्या आधीही महाराष्ट्रामध्ये गुढी उभारली जात होती. तर औरंगजेबाने गुढीपाडव्याच्या दिवशी हत्या केली कारण मराठी माणसांनी नवीन वर्ष साजरं करू नये, त्यामागे औरंगजेबचा हा एक हेतू होता. पण आपण आजही औरंगजेबाच्या दूषित विचारांना खतपाणी घालतोय, हे खूप मोठी शोकांतिका आहे. गुढीपाडव्याची परंपरा इसवी सनच्या 78 म्हणजे जवळपास 2000 वर्षापूर्वी सुरू झाली आहे. गुढीवरचा तो तांब्या हा तो यशाचा प्रतीक आहे. त्यामुळे संभाजी महाराजांची हत्या आणि गुढीपाडवा याचा काही संबंध नाहीये हे यावरून स्पष्ट होते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या विषयाबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. vedh.com या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.